माजी विद्यार्थी यांच्या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय दिलीप स्वामीजी, ज्यांनी हा उपक्रम अनेक नवीन नवीन नाविन्यपूर्ण राबवण्याचा निर्णय घेतला, असे आपल्या जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकासजी मीना साहेब, I R S Prashantji Gawande sir, Latatai Pagare माजी जिल्हा परिषद अध्यक्षा, अशोकजी बनकर अतिरिक्त पोलीस अधीक्षक, सुदर्शनजी तुपे उपमुख्यकार्यकारी अधिकारी, डॉक्टर भगवानजी साखळे, उत्तमजी झालटे, नामदेवरावजी जाधव साहेब, मुकीमजी देशमुख, रजवी साहेब माजी डी पी ओ, आदरणीय भालेराव साहेब, आदरणीय बी एन तुपे साहेब, सुदर्शनजी साबळे, जयश्रीताई चव्हाण, अरुणा अरुणाजी भूमकर, दीपकजी गवळी, राहुलजी खरे, आबाजी काळे, खरं म्हणजे आत्ताच आलेले कृष्णा पाटील डोणगावकर, आबा आमचे अर्जुन पाटील गाडे, किरण पाटीलजी, जगन्नाथरावजी काळे, त्यांच्यासोबत आलेले आमचे डॉक्टर आणि आपण सर्व बसलेले आपापल्या शाळेची आठवण ज्यांच्या ज्यांच्या मनामध्ये लहानपणाची येत असेल असे सर्व माजी विद्यार्थी. आता विद्यार्थी तर नाही आहे तुम्ही, तुमच्यासमोर आता विद्यार्थी अनेक आणि अनेक आपल्या आपल्या सेवेमध्ये काम करताना आपल्या आपल्या यथाशक्तीप्रमाणे काम केले, तयार केले, परंतु विद्यार्थी जीवनाची आठवण मीना साहेबांनी, तेही जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये तिथे शिकलेले, स्वामीजी त्यांच्या शाळेमध्ये, अनेक लोक जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकलेले विद्यार्थी किती टॅलेंट, ब्रिलियंट, होणार, हुशार असतात याचा नमुना आपण आज पाहिलेला आहे. मी तर सर्वात पाठीमागं बसणारा विद्यार्थी म्हणजे शाळेत, आता तर सर्वात पुढं आहे. मला चांगली आठवण आहे, आमचे मुकीम देशमुख आहे त्या काळामधले, आमचा इंगे समोर बसलेला आहे, दाशरथे सर आमचे मुख्याध्यापक होते आणि दाशरथे सरांनी सांगितलं, थोडा मी तुम्ही लावू शकतात का आता असे, तर त्यावेळेस कसे असाल? तर मला सर बोलले की तुम्ही तुमच्या आई वडिलाला धोका देऊ लागले, सत्तार तू तो चपरासी बी होणार नाही, तू शिकून काही फायदा नाही, इथं शाळेमध्ये गोंधळ घालण्याच्या ऐवजी थोडा काम कर, आई वडिलांना मदत कर. मी त्यावेळेस दाशरथे सरांना बोललो, सर मी काही नाही बनलो तो गावाचा सरपंच बनल, कारण की ज्याला काही येत नाही त्याला तितका जरूर येतो.
जे यांना येतं ते आम्हाला येत नाही आणि जे मला येतं पुढाऱ्यांना ते यांना येत नाही. एकदा टी एन सेशन साहेबांनी इतकी शिस्त लावली पुऱ्या देशाला, पण ज्या वेळेस लोकसभेची निवडणूक लढले त्यावेळेस फक्त चौथ्या क्रमांकाला गेले. गांधीजीच्या नंतर कोणी इतका फेमस झाला असेल देशामध्ये तर टी एन सेशन साहेब झाले. ते कुठे ना कुठे जिल्हा परिषदचे विद्यार्थी होते. मी त्यावेळेस त्यांचा स्पीच ऐकला होता. तर याच्यावरून तुम्ही अंदाजा लावा का राजकारणामध्ये इथे जितके बसलेले सर्वांनी आपापल्या ज्या ज्या कार्यामध्ये त्यांना काम करण्याची संधी मिळाली, कोणाला जिल्हा परिषद, कोणाला महसूल, कोणाला ग्रामविकास, कोणाला पोलीस, अनेक doctor, engineer, I S, I P S, I R S, अनेक लोक आपल्या या जिल्ह्यामधून तयार होऊन झालेले आहेत. आणि या सर्वांची आठवण करण्याचा काम एक राजस्थानमधून एका विद्यार्थी येतो आणि मीना साहेबासारखा आपल्यामध्ये एक नवीन चैतन्य निर्माण करतो. आता तुम्हालाही राजस्थानमध्ये आम्ही आमचे इथलचे जिल्हा परिषदचे शिक्षक राज्यपाल म्हणून पाठवले, ते तुमच्या राजस्थानला मार्गदर्शन जरूर करतील. शेवटी शेवटी आपण विद्यार्थी, माजी विद्यार्थ्यांचा स्नेह संमेलन आहे तर हसता खेळता बोलता व्हायला पाहिजे, नाही तो मैंने उधार बेचा. अच्छा होना, सच्चा होना. और मीना साहब का जो एक कंसेप्ट है, इसके पीछे उनकी इच्छा एक ही है कि यहाँ की जो जिल्हा परिषद की स्कूल है, ज्या जिल्हा परिषदच्या शाळा आहे, त्या भविष्यामध्ये फक्त शासनाच्या अनुदानावर किंवा शासनाच्या मदतीशिवाय काही करू शकतो का? त्यासाठी खरं म्हणजे तुम्हाला बोलवलं. मलाही त्यांनी बोलवलं. मला माहीत आहे का नगद आज देऊनच जावं लागेल. तुम्ही अकाउंट नंबर दिला तर त्याच्यावर पहिले एक लाख रुपये मी टाकल माझ्याकडून, मग हे किती टाकतात मला आपोआप कळल आणि जो जितका काढल तितकी त्याला मी मदत करेल.
बात करूंगा जब कल आओ, मैं बात करूंगा।
म्हणजे तुम्ही जे विद्यार्थ्यांसाठी एक नवीन कन्सेप्ट आणला का आपणही कधीतरी लहानपणामध्ये त्या गरिबीच्या मध्ये, मी तर सांगितलं का मी हातगाडी लोटून इथपर्यंत पोहोचलेला आहे.
हाँ, अब तुम्हारा क्या काम है मुझे पता नहीं, तुम सामने आएंगे तो मैं कल बात करूँगा।
कधी माझ्या घरामध्ये ग्रामपंचायत सदस्यही नव्हता, फार मोठा शिकण्याच्यासाठी पैसे लागतात तेही नव्हते, परंतु काहीतरी करण्याचा जो काही मनामध्ये खुणगाठ बांधतो माणूस ती निश्चित होते, त्याचा नमुनाच मी आहे.
तुम्हारा क्या काम है पता नहीं मेरे को, सामने आएंगे तो फिर मैं बात करूंगा।
नाही खरं ना, झिरो बजेटमधून मी ग्रामपंचायत, मी जे बोललो पहिले खरं आहे, मी ग्रामपंचायत ज्यावेळेस लढली त्यावेळेस बी आमचे दाशरथे सर तिथेच हे मुख्याध्यापक होते. मी म्हणलं सर काय करू, ते म्हणले हे तू बोललेलं आहे पण इतकं सोपं नाही, तू जो वार्ड निवडला तो वार्ड जो आहे शास्त्री कॉलनी आणि टिळक नगर आहे. शास्त्री कॉलनी आणि टिळक नगरमधून अब्दुल सत्तार नावाचा माणूस निवडून येणं इतकं शक्य नाही. परत चालेल.
मी म्हणला नाही सर, होली गल्ली कसाई गल्लीमध्ये आमच्या समाजाचे लोक आहे, माझे नातेवाईक आहे, तिथे तर मी निवडून येणारच आहे, परंतु शास्त्री कॉलनी आणि टिळकनगरमधून निवडून आलो तर पुढं राजकारणाचा काहीतरी चांगला होईल. सुरुवातीलाच चांगलं झालं तर पुढं चांगलंच होत जातं. मग मी ती निवडणूक लढली, परत त्यांचा आशीर्वाद घ्यायला गेलो. त्यांनी बोललं असं तो कोणी गुरुजन नाही आहे का तुला आशीर्वाद देणार नाही, तू यशस्वी भव. आपली दुकान चालू झाली. मग नंतर माझं नाव नाही यादीमध्ये आणि मी निवडणूक लढण्यात तयारीमध्ये होतो. तो ढेपले साहेब होते, गट शिक्ष गट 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 शिक्षण अधिकारी काहीतरी होते, ढेपले ढेपले. मग मी त्यांना पटवलं पहिल्यापासून, साहेब माझं नाव, मी एकवीस वर्षाचा झालो, माझं नाव नाही यादीमध्ये, आम्हाला निवडणूक लढायची. पहिली यादी प्राथमिक ज्यावेळेस प्रसिद्ध होते त्यावेळेस नाव नव्हतं. मग मी त्यांना विनंती केली आणि विनंती करून ज्यावेळेस हेडमास्टर त्यावेळेस पंचायत समितीच्या एरियामध्ये राहत होते, तिथेही ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर बी तिथे राहायचे आणि मुख्याध्यापक बी जिल्हा परिषदच्या या पंचायत समितीच्या आवारामध्ये. मग तिथे जाऊन त्यांनी सांगितलं याची फार इच्छा आहे लहानपणापासून निवडणूक लढण्याची, याचं नाव टाकून द्या. माझं नाव आला पुरुनी यादीमध्ये. आणि तेव्हापासून जी दुकान चालू झाली, महाराष्ट्रात कोणाचा काही हो, सत्तारचा विजय पक्का, सत्ता कोणाची असो सत्तार पक्का. म्हणजे तुम्ही बी सर्व नामदेवराव आहे, मुकीम देशमुख आहे, नामदेवराव आहे. नामदेवराव बी आमच्या गावाचे टाकळीचे राहणारे. मुकीम बापू ज्या ठिकाणी राहत होते त्यांचं घर म्हणजे गडी आणि खाली आम्ही, वरतून याची भिंतही पडली तर खाली नाही, खरं आमच्या गावाचे गडीवाले देशमुख. आणि अशा या भयानक परिस्थितीमध्ये शाळा त्यावेळेचा खायला नाही, शाळेत जायचं, शिकायचं कसं, शिकायचं तर मग बाकीचे सर्व फॅसिलिटीज पाहिजे, पण ते नसतानाही राजकारणामध्ये हे जे राजकीय माझा प्रवास सुरू झाला त्यामध्ये माझ्या गुरुजनांनी त्यावेळेस मला सांगितलं नसतं सत्तार तू काही होणार नाही, चपरासीही नाही, तर मी एक नवीन मार्ग निवडला आणि त्याच्यामध्ये बी त्यांचं योगदान आहे का मी आज राज्याच्या राजकारणामध्ये जे आहे ते मुख्याध्यापक दाशरथे सर आमचे, म्हणजे त्या काळामध्ये आर के गुरुजी, अब्दुल रहीम सर, तुम्हाला माहीत असेल, इनको मालूम होगा बापू हमारे गांव में हमारे स्कूल में हम साथ थे, तो इसलिए दोनों भी मैं अचानक उनको नीचे देखा, नामदेवराव दिख रहे नहीं थे, नामदेवराव की हाइट कम है, मुकीम बापू की ज़्यादा है, तो वो पहले दिख गए, नामदेवराव दिख नहीं रहे थे. म्हणजे तालुक्याचे माणसं असे अनेक बसलेले इथं, परंतु काही लोक जे बोलण्यासाठी मी जे बोलू लागलो का लहानपणाच्या ज्या ज्या आठवणी आपल्या ज्या ज्या जिल्हा परिषद शाळेमध्ये तुमच्या इथे आलेले अजून गैरहजर फार आहे, तुम्ही त्यांचाही एखादा मोठा स्टेडियममध्ये कार्यक्रम घ्या, कारण की जिल्ह्याचे माजी विद्यार्थी जिल्हा परिषदचे आपण पाहिलं तर मला वाटतं हजारोच्या संख्येने ते असतील आणि हजारोच्या संख्येने त्यांचे हजारो हात त्याला जुडले तर तुमच्या मनामध्ये जे तुम्ही शाळा, आदर्श शाळा, माझी शाळा, मुख्यमंत्र्यांची आदर्श सुंदर शाळा, हे आता स्वामी साहेबांनी सांगितलं की त्यांच्या त्या जिल्हा परिषदमध्ये सोलापूरमध्ये त्यांनी जे काम केलं त्यावेळेस मी मी ग्रामविकास मंत्री होतो, महसूल ग्रामविकास माझ्याकडं खाता होता राज्यमंत्री म्हणून, त्यावेळेस मी हा कन्सेप्ट पाहिला. त्यानंतर त्याला लोकांमध्ये आलं, अनेक लोक आपल्याकडं, मला वाटतं एक सी ओ साहेब होते, त्यांनी ते फुलं जे गोंदवले साहेबांनी जितक्या फुलाच्या जाती आहे त्या जिल्ह्यामधून सर्व शिक्षक बांधवांनी जमा केल्या आणि ती एक त्याची बँक बनवली. जशी तुम्ही सायकल बँक बनवली तशी फुलाच्या ज्या वेगवेगळ्या जाती आहेत त्याला जमा करण्याचं काम केलं आणि ते अजंठ्यामध्ये आणि आपले मला वाटतं मुळे अण्णाकडे त्यांच्याकडे जबाबदारी दिली आणि त्यांनी ती लोकां म्हणजे प्रत्येक जिल्हा परिषद सी ओचा जे एक वेगळा काम काहीतरी करून दाखव, I S officer जे जे असतात त्यांच्या मनामध्ये जे असतात ते लोकांपर्यंत पोहोचवणं, त्याची अंमलबजावणी करताना सार्वजनिक आणि सामाजिक आणि व्यापारी असेल, कर्मचारी असेल, अधिकारी असेल, शेतकरी असेल, या सर्वांनी थोडा खारीचा वाटाही मदत केला तर मला वाटतं की आपल्या अर्ध्यापेक्षा जास्त शाळा आपणच दुरुस्त करू शकतो. याचा अर्थ मी शाळेचा देणार नाही असं काही नाही. तुम्हाला वाटलं की तीन कोटीची तुम्ही ऑर्डर काढली ती बगर परवानगीची, त्याची परवानगी आता घेण्याचा हे चांगला आयडिया किती चांगला आहे पहा. यांनी तो काम चांगलं केलं स्वामी साहेबांनी, परंतु बगर पालकमंत्र्याच्या परवानगीचं केलं. म्हणजे आता कार्योत्तर मंजुरी द्यावं लागेल तीन तारखेला. आमची तीन तारखेला पहिली जिल्हा नियोजन मंडळाची मीटिंग आहे. शिक्षकांच्या बांधवांच्या बाबतीत मी पाहिलं, एक फुसे सर त्यांची आता तुम्ही पाहिलं सर्वांनी, फुसे सर ज्या पद्धतीने विद्यार्थ्यांमध्ये रमून आणि त्याची जी काही ही थीम सॉन्ग बनवण्याचं काम ज्यांनी केलं ते मला असं वाटतंय की आपले अनिल पवार साहेब गट शिक्षण अधिकारी त्यांनी पूर्ण शूटिंग केली, सर्व दाखवली आणि ते पाहिल्यानंतर निश्चित आपल्या आपल्या जीवनामध्ये त्या काळामध्ये आपल्या लहानपणामध्ये फार कमी होतं, अशी सिस्टीम नव्हती, काहीच नव्हतं. एखादा रेडिओ दिसला तर सर्व लोक बिना का गीतमाला, क्या बोलतो असं काहीतरी होतं, बिना का गीतमाला, ते ऐकायला त्या रेडिओच्या आजूबाजूला पन्नास पन्नास शंभर शंभर लोक जमा व्हायचे आणि ते त्यावेळेस रेडिओ पाहायला मिळत नव्हता. आता टी व्ही आहे, इंटरनेट आहे, मोबाईल आहे आणि मोबाईलमध्ये काय काय आहे हे आजच्या विद्यार्थ्याला आपल्याला शिकवायची गरज नाही, तो बरोबर पाहून घेतो त्याच्यामध्ये. ती काही चांगलं आहे तर काही वाईट बी त्याच्यामध्ये. आपण यूट्यूबमध्ये पाहिलं तर अनेक वेगवेगळ्या त्याच्यामध्ये पण चांगल्या गोष्टी ही विद्यार्थी जे पाहतात त्यांच्यासाठी हायटेक एज्युकेशन द्यायला पाहिजे, चांगलं शिक्षण द्यायला पाहिजे, चांगल्या शिक्षणाचा दर्जा मिळाला पाहिजे आणि तो मोफत मिळाला पाहिजे. पैसे देऊन शिकण्यासाठी मीना साहेबांनी सांगितलं की अनेक नामांकित शाळा आहे, पण सर्वांची पेईंग कॅपॅसिटी राहत नाही. मी माझी लहानपणाची जी शाळा होती ती शाळा बघितली तुम्ही आता, परंतु आता याच्यानंतर तीन महिन्यानंतर ती शाळा पाहणार तुम्ही सिल्लोडची आमची लहानपणाची. तर मी त्याला पंधरा कोटी रुपये खर्च करून इतकी हायटेक बिल्डिंग बनवू लागलो. ज्या वेळेस स्पर्धा परीक्षाची तुमच्यासारखे अधिकारी, जिल्हाधिकारी असतील, सी ओ असतील किंवा अजून अधिकारी असतील, यांच्यासाठी एक मल्टीपर्पज हॉल बनवू लागलो. त्या हॉलमध्ये मुलांना प्रत्येक आठवड्याला दोन अधिकारी छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमधून येतील आणि ते त्या ठिकाणी त्यांना ट्रेनिंग देतील. असा खारीचा वाटा का होत नाही त्याच्यामध्ये आपल्या विद्यार्थ्यांना. बाकीच्या आता मी एक विद्यार्थी पाहिला, तो गवांडे, काय तो गवांडे आहे ना तुमच्या गावाचा, गायकवाड होता आणि गवांडे साहेबाचा परिचय करून देत होता. तो असा बोलत होता, मी म्हणलं हे कधी झालं, तो म्हणे हे जे बाजूला आता उभे यांचा परिचय करून देऊ लागला. तर तुम्ही पहा त्याची डेअरिंग, त्याची बोलण्याची एक एक शब्द रचना आणि साहेबांच्या बद्दल पूर्ण तंतोतंत माहिती. कारण की तो जो वडत बोलत होता तो वेळ त्यावेळेस तुम्ही असं असं करत होतो, मी म्हणलं बरोबर लाईन दोघांची क्लिअर आहे. ते खरं आहे साहेब, गायकवाड आणि जीजीच आहे दोघं बी, गायकवाड आणि गवांडे म्हणजे काही फार मोठा नाही नाही. आणि तुमच्या गावाचे चिते गावाचेच मला वाटतं पहिले हरिभाऊ बागडे चितेगावमध्ये डेअरी वगैरे होती त्यांची, तिथलचे राहणारे कुठलचे ते हरिभाऊ बी तिथलचेच आहे. पहा आता म्हणजे चितेगावच्या मातीमध्ये काय आहे, त्या बाकीच्या खेड्यापाड्या वाडी वस्ती तांड्यावरच्या शाळेने हे शिकवण्यासाठी खरं म्हणजे यांना मला असं वाटतंय का आपण सी ओ साहेब यांना बोलवलं आणि हे दाखवलं का चितेगावमध्ये होऊ शकतात. तर एक तांड्याची शाळा बी बघितली मी, एक तांडा कोणता तरी होता, हम्म
सातारा. सातारा सातारा सातारा.
कोणता तरी तांडा होता, तांडाही बोलावा चुकलं तर मग ते म्हणे आमच्या गावाचं नाव चुकून घेतला, त्याचा एक नवीन काहीतरी पाठीमागं लागून म्हणून तांडा, बाकी वांद्यामध्ये पडायचं. मला असं वाटतंय की दिवसभर तुम्ही राहा. माझ्याकडे मुख्यमंत्री महोदय दोन ऑगस्टला सिल्लोडमध्ये येत आहे आणि महाराष्ट्राची लाडकी बहिणीची सुरुवात सिल्लोडमधून होणार आहे. ती पूर्वतयारी आम्हाला यांनाही तीन वाजता ती व्ही सीच्या माध्यमातून किंवा बाकीची सर्व जबाबदारी यांना द्यायची आहे, मलाही ती तयारी करायची आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर आपण लावा का मी औरंगाबादचा पालकमंत्री होऊ शकलो नाही, परंतु संभाजीनगर जिल्ह्याचा पालकमंत्री झालो.
आणि मी पाच चार वेळेस मी मंत्री झालो, चारही वेळेस हुकलं, कधी मला नाही तुला नाही तिसरीला गेलं. गेल्या वेळेस मी आणि भोबरे साहेब म्हणले मला पाहिजे, ते म्हणले मला पाहिजे. मग साहेबांनी वरून सुभाष देसाई साहेबाला पाठवलं. सुभाष देसाई सुभाष देसाई बाकीचं काहीच नाही. त्यांची सिस्टीम बनवलेली होती, इकडे तिकडे बी पाहत नव्हते. आम्ही तरी हात जोडून पाया पडून चालतो. काही पदं येतात पदं जातात, पण सत्तेची चरबी गुरबी ज्या ज्या लोकांच्या शरीरामध्ये गेली ते संपले. जो सामान्यातला सामान्य माणसासोबत जुडलेला राहील, शेतकरी, शेतमजूर, दलित, पीडित, त्या माणसाची जुडलेली जे नाते असतात ते कधीही तुटत नाही, कोणत्याही संकटामध्ये तुटत नाही. त्याचा अनुभव दोन हजार चौदामध्ये मला लोक बोलले आता साहेब जमत नाही, म्हणे काय, म्हणे लाट आहे. अरे मी म्हणलं नाही रे, काय लाटगीट आली आहे, आपण जमून घेऊ. आहे की माझ्या मतदारसंघाची परिस्थिती तीन लाख वीस हजार हिंदू बांधव आहे, साठ हजार मुसलमान आहे, तर तितकंच गणित लावतात वरचे, खाली कुठे पाहतात का सत्तर पंधरा तास काम करतो का अठरा तास. एका अधिकाऱ्यांनी सांगितलं की मी अठरा अठरा तास काम केले, अठरा अठरा तास मी अभ्यास केला. मला वाटतं ॲडिशनल मतलब साहेब तुम्हीच बोलले, तुमच्या आई वडिलांच्या सन्मानामध्ये बोलले, तुमची स्वतःच्या किती संकटातून तुम्ही बाहेर निघाले तेही बोलले. हे सर्व करताना प्रत्येकाला आपापल्या अडीअडचणी, आपला इथे जितके बसलेले सर्वांनी कुठंतरी संघर्ष केलेला आहे, कुठंतरी आपला रक्त जाळलेला आहे, घाम गाळलेला आहे आणि त्यानंतर त्यांना आज या पदावर पोहोचता आलं. सहजासहजी जे सोन्याच्या चमच्याने दूध पितात त्यांना सर्व मिळतं, वडिलोपार्जित असतात. आपल्याकडे जे काही केलेलं आहे अठ्ठ्याऐंशी टक्के लोकांनी स्वतः शेतकऱ्याच्या कुटुंबातले मुलं असेल, शेतमजुरांचे असेल, त्यांनी प्रत्येक वेगवेगळ्या शिक्षणाच्या वेगवेगळ्या डिग्र्या प्राप्त करून आपल्या आपल्या पद्धतीने जे जे केलं तेही आपल्याला पाहायला मिळतो. आज तुम्ही जिथे आहात त्या तुमच्या गावाच्या शाळेमुळे आहात, त्या जिल्हा परिषदच्या शाळेमुळे मध्ये आहेत आणि त्याच्यामध्ये कुठंतरी तुमचा थोडासाही वाटा असला, मला तर मीना साहेबाला धन्यवाद द्यावा लागेल. त्यांनी सांगितलं नावाने दिलं तरी चालन, नी नावी दिलं तरीही चालन. म्हणजे नी नावीचा अर्थ काही वेगळा. मी आपण काही बोललो तर माझ्या एक एक शब्दाचा कुठेतरी एक वेगळा अर्थ निघतो आणि तो वेगळा बोलतो. तर मी परत एकदा आपल्या सर्व माझ्यासारखे विद्यार्थी, माझ्यासारखे अनेक लोकांनी मनामध्ये जे जे काही संकल्प केला असेल आणि त्या पद्धतीने त्या पदापर्यंत गेले असेल, काही राहिले असतील तर त्यांच्या त्यावेळचे जे काही त्यांचे स्वप्न सहकार करण्याचं काम त्याची मुलं करतील, नवीन पिढी करतील. वडिलाची आठवण ठेवणं हे एक पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांच्या तुटक्या फुटक्या शब्दामध्ये मला वाटतं थोडे भावनिक बी झाले होते.
साहजिक आहे, इतक्या मोठ्या संघर्षातून तुम्ही ज्यावेळेस संघर्ष करून ज्या संकटातून बाहेर निघाले, तुमच्या आई वडिलांनी तुमच्यासाठी जे जे केलं हे सर्व पाहिल्यानंतर निश्चित मला असं वाटतंय की आपण अशोकराव बनकर, बरोबर ना, अशोकराव बनकर साहेब आपण जे बोलले, मी फार म्हणजे मी कलेक्ट जिल्हाधिकारी आणि सी ओ साहेब आम्ही फार एकदम तुमचे एक एक शब्द ऐकत होतो. म्हणजे माणसानी संघर्ष आता ना प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही संकट येतात, पण त्या संकटामधूनही मार्ग काढण्याचं काम ज्या माणसाने तुमच्या समोर बोलले त्या भावनेमध्ये त्यांच्या भावनेशी जुळणं किंवा त्यांच्या शब्दामध्ये मी वर्णन करणं हे शक्य होणार नाही. पण ते जे बोलत होते त्यांची आत्मा आणि परमात्मा आणि आई वडील इतकेच होते समोर, बाकी कोणीच नव्हतं. प्रत्येक शब्दामध्ये काही ना काहीतरी जुळलेलं होतं, काहीतरी त्यांच्या जीवनामध्ये जे घडलेलं होतं आणि जीवनामध्ये त्यांनी त्याच्यावर मात करून आज जे समोर आलेले ही आपल्याला पाहायला मिळालं. मी खरं म्हणजे सी ओ साहेबांचा आणि शिक्षण विभागाचा, आमच्या शिक्षण विभागाच्या ज्या खरं म्हणजे शिक्षण अधिकारी आहेत त्यांनीही ही जी सिस्टीम गेल्या पावणे दोन वर्षापासून मीना साहेबाच्या नेतृत्वाखाली गावागावात जाणं, तुम्ही दीडशे गावं केली, दीडशे गावाचा तुम्ही दौरा केला सोलापूरला, यांचे सव्वा दोनशे गावं झाली. मला जी माहिती मिळाली, मी जे पाहिलं, कधीही माझ्या तालुक्यात चार चार वेळेस मीना साहेब येतात, मी म्हणलं काही पुढची विधानसभा लोकसभा तर लढत नाही, कारण आले गेले शाळेत, आले गेले शाळेत, ह्या शाळेत त्या शाळेत, ह्या शाळेमध्ये काय त्या शाळेमध्ये काय, निजामकालीन शाळा भरपूर आपल्याकडे, त्याची परिस्थिती, तिथलची जी काही पायाभूत मूलभूत सुविधा ह्यासाठी सातत्याने धडपड करणारे, सातत्याने त्याच्यासाठी काहीतरी कुठून तरी सी एस आरमधून आणणार किंवा काही अशा लोकांना फोन करून सांगणार. तुम्ही ज्याच्या ज्या पद्धतीने बोलले स्वामी साहेब, ती पद्धत कधी यांनी केली तर सायकली सायकलीच होऊन जाईल, किती सायकली होईल याचा अंदाजा नाही. कारण की सोलापूर जिल्ह्यामध्ये तुम्ही जे सायकली तीन हजार जमा केल्या, मला वाटतं तीन हजार तुम्ही बोलले का जाताना तीन हजार सायकलीचा शेवटचा वाटप केला. आता यांच्याकडे जितके दिवस उरलेले आहे तितक्या दिवसमध्ये यांनी ही तीन हजारपेक्षा पाच हजार मुलींना सायकली उपलब्ध करून द्याव्या आणि त्या सायकली देण्याची सुरुवात माझ्यासारख्या आणि इथे मंचवर बसलेले सर्व आमचे नेतेगण आहे. मला वाटतं जिल्हा बँक चार हजार कोटीची तुमच्या पाठीमागं बसलेली आहे, म्हणजे त्याचा काय म्हणजे चार हजार कोटी रुपयाची जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील आहे, आमचे किरण पाटील त्याचे व्हाईस चेअरमन आहे, आणि जगन्नाथ पाटील असल किंवा बापू असल, हे सर्व रामहरी बापूपासून तर डॉक्टरपासून तर बाबाचे चिरंजीवी बसलेले आहे आप्पासाहेब. आणि याच्यामध्ये सर्वात टू इन वन कोणी असल तर एक माणूस आहे, त्या बँकेमध्ये डबल आहे, कृष्णा पाटील डोणगावकर. नवरा बायको निवडून आले. काय एक सोबत एक फ्री आहे. तुम्ही गंगापूरमध्ये किती शाळा घेतात, हे वैजापूरमध्ये किती घेतात, ते कन्नडमध्ये किती घेणार, भरतसिंग राजपूत किती घेणार, मी किती घेणार. आमच्यामध्ये कॉम्पिटिशन झाला सुरू का तुम्ही सीओ साहेब जिथे जिथे बोलतील तुम्ही म्हणताल काय सत्तारला बोलवलं आणि पालकमंत्री म्हणून आणि काय दुकान लागली. चालू पुढच्या शाळा ज्या ज्या खेड्या पाड्या वाडी वस्ती तांड्यामधल्या दुर्द दुर्दश किंवा दुर्दैवाने त्या ठिकाणी उणीवा असेल ते सर्व भरण्याचं काम आमचे पाठीमागचे लोक करतील, पुढचे बी करतील, करतील ना. कोण कोण कराल हार रोज करावं. आणि जे नाही करू लागले त्याचे कारण काय? खायला जास्त लागतं. ते काय कितीही केलं तर काहीच नाही, जे केलेलं आहे तेच राहणार आहे, जे दिलेलं आहे ते सत सतपात्री जेवण. काय म्हणतात सतपात्री? मला मराठी कमी येते. सतपात्री <laughs> जेवण झाले. जेवण मध्ये आपण जे दान करतोय, जे काही पैसे आपण आपल्या मुलांना, गरीब मुलं आपल्या गावाचे आपल्या शाळेतील असेल त्यांच्यासाठी थोडा थोडा सर्वांनी वाटा उचलला तर मला वाटतं का हे जे तुम्हाला बोलवणं आणि त्याच्या पाठीमागची जी पार्श्वभूमी मला सी ओ साहेबाची समजली की सी एस आर असेल, बाकीचे जे जे असेल ते आपण सर्वांनी दिलं तर आपली येणारी पिढी जी आहे त्या पिढीला आपल्या वेळेस आपल्याला जे काही त्यावेळेस ताण आला, जे काही आपल्याला शिक्षण हायटेक पाहिजे होता, परंतु कधी बोर्ड असायचा, कधी त्याच्यावर काळा कलर नसायचा, कधी खडू बरोबर नसायचे, खडू असले तर ते लिहिणारा नसल पाठीमागे. हे अनेक पंचवीस चाळीस वर्ष अगोदर, तीस वर्ष, बत्तीस वर्ष, पंचवीस वर्ष अगोदरच्या आपण आपल्या शाळा बघितलेल्या आहे. त्यासाठी मदत करावी हा मला वाटतं त्याच्या पाठीमागची तुमची ही पार्श्वभूमी असेल असं मला वाटतंय. मी चुकून बोललो का लोकसभा विधानसभा लढायची का असं काहीच नाही म्हणा. मी ज्या पदावर आहे त्या पदावर पाच पाच वर्षासाठी लोक येतात आणि जातात. मी साठ वर्ष त्याच्यावर सातत्याने माझा प्रवास चालू असतो. तुमचे साठ वर्ष आहे, आमचे पाचच वर्ष असतात. म्हणजे पाच वर्ष असतात म्हणजे काही सत्तेचे असो का बगर सत्तेचे असो, विधानसभा असो का गावाचा ग्रामपंचायत सरपंच असो, सर्वांना पाच वर्षाचा घटनेप्रमाणे बाबासाहेबांनी जे काही अधिकार दिलेला आहे त्याच्या माध्यमातून पण तुम्हाला साठ वर्षाचा दिलेला आहे. साठ वर्षाची संधी सोडू नका. तुम्ही बी इकडे तिकडे काही करू नका. काही मनामध्ये असेल तर सत्तार सारखा व्हायचा, सत्तार एक हातगाडी लोटणारा इतका मोठा होऊ शकत, आपण काय नाही होऊ शकत, तरी इतका सोपं काम नाही. कोणाच्या पोटात काय, त्याच्या होटात काय आणि बटन दाबणाऱ्या इतके डॉक्टर आमची शिक्षण हेच आहे, लोकांचे पाहून घ्यायचे कशी परिस्थिती आहे, जमल का नहीं जमल तो फिर उसको हिंदी में बोलते दे दे, नहीं तो दिला दे, नहीं तो देने वाले का पता बता दे. एक तर तुमचा द्यायचं, दुसऱ्याला द्यायला लावायचं आणि तो देतच नाही, त्याचा ॲड्रेस आम्हाला सांगायचा, साहेब फार प्रयत्न केले जमतच नाही, मग त्याचा काय करायचं आम्ही करतो बरोबर. शेवटी शेवटी आता मुख्यमंत्री लाडली बहीण आणली तर हे काही सोपं काम नाही आहे. हे तो एकोणावीस तारखेला ज्यावेळेस प्रत्येकाच्या बहिणीच्या खात्यावर मुख्यमंत्री भावाचे पैसे सरकारच्या तिजोरीतून अधिकृतरित्या येतील, तर इथे पुरुष जे बसलेले आहेत त्यांना मी काही बोलत नाही, पण जे पुरुष बाकीचे का मी कमवतो आणि तू खाती, ते बोले नाही माझ्या भावाने माझा पगार चालू केला आता तो तर तेल नमक मिरची तर सहज मी आणू शकतो. खरं आहे साहेब, हे मामूली गोष्ट नाही आहे का तुमचा आमचाच पैसा आहे, तो काही पैसा बाहेरचा नाही. आपण वस्तू कर देतो, आपण जी एस टी देतो, तो पैसा सरकारकडे जमा होतो, पैसा तो सरकार आपल्याला देतो. परंतु हे जे कन्सेप्ट आहे हे मध्य प्रदेशमध्ये शिवराज चौहान साहेबांनी आणलं होतं, साडेबाराशेचा आम्ही पंधराशेचा करू लागलो. यासाठी बोलू लागलो की मला त्या कार्यक्रमाला जायचं आहे, म्हणून तुम्ही सर्वांनी मला परवानगी द्यावी. काही बोलताना चुकलं असेल, हुकलं असेल तर माफ करावं. शेवटी बोलण्याचे अर्थ कसे काढायचे ते कोणीही सहज काढू शकतो, कोणी चांगले काढतो, कोणी वाईट काढतो. तर शेवटी एकदा आपण त्यावेळेस कधी स्टेडियम हे जरा पावसाळा होऊ द्या आणि पावसाळ्याच्या नंतर ह्या कार्यक्रमाचा परिणाम काय होतो, म्हणजे इथे किती देना बँक आहे, देना बँकमध्ये समजले असेल तुम्ही, मना मनामध्ये सर्व हुशार आहे. जी सिंग बी आला पैठणमध्ये तो बी देईल, म्हणजे जे जे देईल फक्त त्याची यादी मला द्यायची, म्हणजे मलाही समजल का मी हात जोडून विनंती केल्यानंतर किती लोकांनी त्याचा सन्मान केला, किती लोकांनी मान केला, पालकमंत्र्यांचा काही जमतं का नाही जमतं, पुढच्या वेळेस बनायचं का नाही बनवायचं, कोणी बनवायचं का नाही बनवायचं ते सरकार ठरवल. परंतु आज मी आपल्याला एकच हात जोडून नम्र विनंती करेल का आपल्या आपल्या गावाच्या ज्या ज्या शाळेमध्ये तुम्ही शिकलेले आहे यथाशक्ती, हे काही बलजबरी नाही आहे, हे काही कंपल्सरी नाही आहे, हा काही सरकारचा जी आर नाही आहे, काही सरकारचा आदेश नाही आहे. हात जोडून इतकीच विनंती आहे का आपण आपल्या गावाच्या त्या शाळेचा आपली ती काळ आणि ती वेळ आणि ते लहानपणामध्ये शिकलेल्या शाळा, त्याची मजा वेगळी आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक माणसाने त्यावेळचा काळ आपला लक्षात घेऊन आज आपली यथाशक्ती मदत केली तर मला वाटतं का जिल्हाधिकारी महोदयांनी जे सांगितलं सोलापूरचा, आता मीना साहेबाच्या मनामध्ये जे आहे, आमच्या चव्हाणताई शिक्षण अधिकारी आहे त्यांच्या मनामध्ये आहे, बाकीचे जे काही पदाधिकारी आहेत सर्वांच्या मनामध्ये काहीतरी असतं का मी माझ्या कार्यकाळामध्ये माझ्या गोरगरीब विद्यार्थ्यांना त्या गावामध्ये खेड्यापाड्यामध्ये वाडी वस्ती तांड्यावर राहणारा गरीब विद्यार्थी त्याला जे काही आपण खारीचा वाटा मदत करू शकतो ते करल, अशी माझी अपेक्षा तुमच्याकडून आहे. परत एकदा सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि मला जाण्याची परवानगी असं समजून म्हणजे तुमची बी घेतो असं समजून मी जाण्याचे मला परवानगी द्यावी. आदाब, सलाम, राम राम, जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपका भी बहुत धन्यवाद.